नमस्कार मैं संगम मित्रा आप सभी का स्वागत करती हूं हमारे न्यूज़ चैनल खबर जनता तक अफवाह नहीं हकीकत बया करते हैं हम आइए देखते हैं आज की खास खबर गांधी राहुल गांधींनी अमेरिकेत जाऊन पुन्हा एक वक्तव्य केलेला त्या संदर्भात खूप नाराजी व्यक्त केली त्याचा आपनी ट्वीट केला गृह नाराजी व्यक्त केली खर म्हणजे राहुल गांधींचा आणि काँग्रेसचा खरा चेहरा हा परदेशातल्या त्यांच्या वक्तव्याने समोर आलेला आहे राहुल गांधी स्पष्टपणे आरक्षण संपवण्याबद्दल बोललेले आहेत एकीकडे निवडणुकीमध्ये खोटा नरेटिव्ह तयार करायचा आणि दुसरीकडे आरक्षण संपवण्याची गोष्ट या ठिकाणी करायची हे अतिशय चुकीचं आहे भारताच्या संविधानाचा किंवा संविधानकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा काँग्रेसने कधी सन्मान केला नाही बाबासाहेबांना त्यांनी लोकसभेमध्ये निवडून देखील जाऊ दिलं नाही दोन वेळा षडयंत्र करून बाबासाहेबांना पराभूत करणारं हेच काँग्रेस आहे केवळ मतांच्या करता कशा प्रकारे ते खोटा नरेटिव्ह करतात हे आता राहुल गांधींच्या वक्तव्याने स्पष्ट झालेलं आहे भारतीय जनता पक्षाची भूमिका स्पष्ट आहे आम्ही आरक्षणाच्या बाजूने आहोत हे आरक्षण बंद केलं जाऊ देणार नाही जुडे रहिये हमारे साथ और देखते रहिये खबर जनता नहीं हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद